आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. मानिनी सखी मंचाच्या स्नेहमिलन सोहळ्यात महिलांची मोठी गर्दी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. Nagpur मानिनी सखी मंचाच्या वतीने आयोजित स्नेहमिलन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. बेसा रोड, मानेवाडा येथील शाहू लॉन येथे आयोजित या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सविताताई मोहनजी मते यांची उपस्थिती होती. यावेळी संघाचे पदाधिकारी अमोलजी पुसतकर, सीमाताई चव्हाण, भाजप प्रभाग क्रमांक 34 च्या अध्यक्ष शुभांगीताई घ्यार, प्रभाग 34 भाजपचे अध्यक्ष चंद्रकांत दाऊसकर, भाजपच्या महामंत्री अर्चनाताई बारई उपस्थित होत्या. तसेच आयोजक सरदार पटेल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील मानेकर यांनी प्रस्तावित करत मानिनी सखी मंचाच्या स्थापनेपासूनच्या प्रवासाबद्दलची माहिती देत आपला जीवन प्रवास उलगडला. मानिनी सखी मंचाच्या अध्यक्ष सौभाग्यवती अपर्णा सुनील मानेकर यांचीही विशेष उपस्थिती होती. यावेळी त्यांनी नृत्य स्पर्धेचे संचालन केले होते. स्नेहमिलन सोहळ्यामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढून त्यांना आर्थिक स्वावलंबनाकडे वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाल्याचे प्रतिपादन सौभाग्यवती सविता मोहन मते यांनी केले. या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगाराच्या दिशेने पुढे जाण्याची संधी मिळणार असल्याचे मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमात पाहुण्यांच्या हस्ते देणाऱ्यांच्या रांगेतील माणूस या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. याच प्रसंगी मानिनी सखी मंचचे थीम सॉंगही लोकार्पित करण्यात आले. यासोबतच प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. ड्रेस डिझायनिंग प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या कल्पना शिरीष ढोले, शुभांगी सचिन पाटणे, सुवर्णा लष्करे व स्वामिनी विजय तभाने यांना प्रोत्साहन म्हणून शिवण यंत्राचे वितरण करण्यात आले. तसेच ब्युटी पार्लर प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या रुपा बिपिन साळवे, पायल पारधी आणि श्वेता महेंद्र बडवाई यांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याशिवाय मेहंदी कला प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या निकिता तळवेकर, ऋतुजा बारापात्रे व सुवर्णा कानोजे यांनाही पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात सहभागी महिलांसाठी नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांच्या कला कौशल्य व आत्मविश्वासाला व्यासपीठ देणारा हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या सशक्तीकरणासाठी मानिनी सखी मंच करत असलेल्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी मानिनी सखी मंचच्या कार्याचा गौरव करत महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका ठाकरे यांनी केले. Maharashtra Police News 24 साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे.